आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इनकमिंग सुरूच. दिपकआबांच्या उपस्थितीत अक्षय महामुनीसह असंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. सांगोला शहरातील सामाजिक कार्यकर्ते, सोनार समाज अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, मातोश्री प्रतिष्ठान, सराफ असोसिएशनचे माजी अध्यक्ष उद्योगपती अक्षय भैया महामुनी यांचे त्यांच्या कार्यकर्त्यांसह माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. हर्षदा लॉन्स इथं सात ऑगस्ट रोजी सोमवारी हा जाहीर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर शहर अध्यक्ष तानाजी काका पाटील, शिवाजी नाना बनकर, युवक तालुका अध्यक्ष अनिल नाना खटकाळे, माजी नगरसेवक सतीश सावंत, शहर अध्यक्ष रवी चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या कार्यालयापासून मोटारसायकल व चारचाकी वाहनांची भव्य रॅली हर्षदा लॉन्स इथं काढण्यात आली. यावेळी महामुनी यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. सत्कार संपन्न झाल्यानंतर व्यासपीठावरून बोलताना माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील म्हणाले, आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांना, विशेषतः तरुणांना विविध प्रलोभने आणि आश्वासनं दिली जात आहेत. तरी अशा खोट्या आश्वासनाला बळी न पडता माझ्यावर व माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अक्षय महामुनी यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश केला. याबद्दल मी त्यांचे कौतुक व आभार व्यक्त करतो. त्यांचे पक्षात स्वागत करत आहे. तसेच माझा पक्ष व व्यासपीठावरील उपस्थित असणारे मंडळी हे एक कुटुंबच आहे. या कुटुंबातील सदस्य अक्षय महामुनी व त्यांचे कार्यकर्ते झाल्याने यापुढे त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात आपण हक्कानं सहभागी होऊ, असं यावेळी आबांनी सांगितलंय. त्यानंतर महामुनी यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश दिपकआबांच्या हस्ते घेण्यात आले. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या वेळी सोनार समाजाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई कस्तुरे, शिवाजी नाना बनकर, ॲडव्होकेट महादेव कांबळे, गिरीश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक मनोज उगळे यांनी तर आभार प्रदर्शन अक्षय महामुनी यांनी केले. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला मिनाज खतीब, रेखा भोसले, निसार शेख, नितीन काटे, अमीन शेख, अनिल सावंत, गजेंद्र गेजगे, अब्बास मुलानी, गीतांजली महामुनी, प्राची महामुनी, प्रगती महामुनी, बाळासाहेब पंडित, सीताराम पंडित, अशोक पंडित, प्रसाद पंडित, सीताराम वेद पाठक, शशिकांत वेद पाठक, गजेंद्र गेजगे, अभिजित एजगे, कृष्णा गेजगे, प्रतीक भोसले, शंकर गेजगे, अंकुश गेजगे, सागर शिनगारे, प्रमो विनोद शिनगारे, कुमार शिनगारे, बंडू गडदे, समाधान मिसाळ आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.